जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, जसं मी तुम्हाला बोललेलो की आज आपण ज्यांचं ग्राउंड कमी आहे, म्हणजेच ग्राउंड चौतीसपासून ते अडतीसपर्यंतचं आहे, त्यांना सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. ते सध्या घाबरत आहेत की आपलं लेखीसाठी आपण पात्र होऊ शकतो का. तर मित्रांनो बघा, हे तर शंका नाही की तुम्हाला तुमचं ग्राउंड वाढवायला लागेल. फॉर एक्झाम्पल, जर तुमचं ग्राउंड चौतीस असेल तर त्याला कुठेतरी तुम्हाला चाळीसच्या आसपास न्यायचं आहे. परंतु ग्राउंड कमी असताना देखील काही मुलं सिलेक्ट होतात. त्याचं एक उत्तम उदाहरण आज आपल्याबरोबर येणार आहेत. मुंबईचे राजेश दळवी करून माझे मित्र आहेत. त्यांना देखील ते देखील तयारी करताना त्यांचा ग्राउंड जो होता तो चाळीसच्या दरम्यान होता आणि भरतीला ग्राउंड कमी आलं, म्हणजे चाळीस जे अपेक्षित होतं किंवा त्याच्या पुढे जे अपेक्षित होतं त्यापेक्षा कमी आलं, परंतु न खचता त्यांनी लेखीमध्ये असं कामगिरी केली की मुंबईचा जो हार्ड पेपर होता त्या हार्ड पेपरमध्ये त्यांनी ऑल ओव्हर मुंबई तिसरं रँक मारलं होतं लेखीच्या पेपरमध्ये, तब्बल अठ्ठ्याऐंशी मार्क घेऊन. तर या व्हिडिओमार्फत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहेत आणि त्यांच्याकडून समजून घेणार आहेत की जर ग्राउंड कमी असेल तरी स्वतःला पॉझिटिव्हली ठेवून, एक स्वतःवर विश्वास ठेवून आपण कसं ग्रो करू शकतो आणि कसं या आपल्या पोलीस खात्यात येऊ शकतो. तर आता आपण चर्चा करूया मुंबईचे पोलीस, मुंबई पोलीस निवड दोन हजार एकवीस, राजेश दळवी.
मित्रांनो, माझं नाव राजेश दळवी, मु निवड मुंबई पोलीस दोन हजार एकवीस. मी आता ओमकार सरांनी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी ग्राउंडमध्ये म्हणजे कशाप्रकारे ग्राउंडमध्ये कमी मार्क असताना पण मी शेवटपर्यंत पॉझिटिव्ह राहिलो. आता सांगायचं म्हणजे माझं ग्राउंड ॲव्हरेज होतं, म्हणजे चाळीस त्रेचाळीसच्यामध्ये माझं ग्राउंड होतं. तर माझं अपेक्षित ग्राउंड मला तेवढंच होतं, पण ज्या दिवशी मी ग्राउंड दिलं तेव्हा काही कारणामुळे माझं ग्राउंड अडतीसचं पडलं. तर तो दिवस होता, त्या दिवशी मी पूर्णपणे खचून गेलो की आता काही आपली निवड होत नाही, आपण ग्राउंडच्या मेरिटमध्ये बसणार नाही. तर मी जवळजवळ सोडूनच दिलं, अभ्यास करणं सोडून दिलं, भरती म्हणजे विचार केला हे काय होत नाही. आणि तसं पाहायला गेलं तर ते माझं पहिलंच ग्राउंड होतं, पहिलंच ग्राउंड. ह्याच्या आधी मी कोणतंही ग्राउंड दिलं नव्हतं. मुंबई पोलीसमध्ये मी पहिल्यांदा ग्राउंड दिलं होतं. ही माझी पहिलीच भरती होती, तर त्याप्रमाणे थोडं नर्वस होऊन किंवा काही कारणं असू शकतात, त्यामुळे माझं ग्राउंड अपेक्षेपेक्षा खूपच कमी पडलं. तर माझं अडतीसचं ग्राउंड पडलं. तर त्या दिवशी मला वाटलं आता आपण काय मेरिटमध्ये बसणार नाही, तर मी तयारी पूर्णपणे बंदच केली होती. तर जवळ एक दीड आठवडा अभ्यास बंद केला. तर माझे काही मित्र, म्हणजे माझे जवळचे काही मित्र जे माझ्यासोबत भरती करत होते, त्यांनी मला समजवलं. पण त्यातल्या त्यात माझे जुने मार्गदर्शक, म्हणजे जेव्हापासून मी भरतीला सुरुवात केली तर ॲडव्होकेट सागर सर वाकले, अजून सर राहुल राहुल धुमाळ यांनी मला काही म्हणजे त्यांनी मला तेव्हा मोटिवेट केलं की तू आता एवढं वर्ष दिलं आहे, एक वर्ष झालं, दीड वर्ष झालं, तर तू कंटिन्यू जर ठेवलं आहेस तर आता पुढे रिझल्ट काही असू दे, शेवटपर्यंत फक्त तू तयारी सोडू नको. तर मग त्यामुळे मी विचार केला की हा आता दोन महिने म्हणजे आता ग्राउंडनंतर आपल्याला जास्तीत जास्त दीड ते दोन महिन्यात करायचंच होतं, लेखीचं पेपर येणार होता. तर मी मेरिटमध्ये बसीन नाही बसीन हा विचार मी तेव्हाच सोडून दिला, कारण की जर मी तो विचार करत राहिलो असतो तर त्याचा परिणाम माझ्या अभ्यासावर झाला असता. तर मी विचार केला आता दीड वर्ष आपण मेहनत केलीच आहे, दीड वर्ष आपण थांबलोच आहे, तर आता आपण शेवटच्या शेवटच्या क्षणाला सोडून काहीच फायदा नाही. तर मग मी होप सोडला नाही. सा सरांच्या सांगण्यानुसार मी पुन्हा म्हणजे माझ्या जी अभ्यासाची स्ट्रॅटेजी होती किंवा जे होतं ते मी पुन्हा सुरुवात केली आणि शेवटपर्यंत मी कधीच विचार केला नाही. मेरिट लागेपर्यंत मी कधीच विचार केला नाही. ग्राउंडचं मेरिट लागलं तोपर्यंत मी कधीच विचार केला नाही की मी ग्राउंडच्या मेरिटमध्ये बसीन, लेखीला पात्र होईन. हा विचार न करता मी फक्त माझ्या अभ्यासावर लक्ष दिला आणि मी एक टार्गेट बनवून ठेवलं की चला मला आता अडतीस पडले तर आपल्याला आता एकशे तीस एकशे एकतीस प्लसपर्यंत मला मेरिट मारायचं. मला माझ्या सरांनी, सागर सरांनी सांगितलं की तुला एकशे तीस एकशे एकतीसपर्यंत काही करून जायचं. तर मी त्यानुसार माझ्या लेखीचं टार्गेट सेट केलं की मला त्र्याण्णवपर्यंत जायचं आहे. तर मी सगळं विसरून गेलो की ग्राउंडमध्ये आपल्याला कमी आहे. मी फक्त माझ्या लेखीवर फोकस केला की आता आपण नाईंटी प्लस त्र्याण्णवपर्यंत आपल्याला जायचं आहे. तर त्यानुसार मग मी पेपर पेपरला गेलो, म्हणजे मी झालो ग्राउंडला क्वालिफाय झालो. ग्राउंडचं मेरिट लागलं, ई डब्ल्यू एस असल्यामुळे अडतीसवर छत्तीसचं मेरिट लागलं. मला दोन मार्काची लीड होती ई डब्ल्यू एसमध्ये, अडतीसमध्ये मी क्वालिफाय झालो ग्राउंडसाठी. तर त्याच्यानंतरही अभ्यास करून मी शेवटी पेपर दिला आणि जर तुम्ही बघितला असेल मुंबईचा पेपर तर तो आतापर्यंतचा कठीण पेपर होता. म्हणजे मी मॅथ्स म्हणजे मी स्वतः मॅथ्सच्या बेसवर पेपर चांगला म्हणजे पेपरमध्ये स्कोअर करत होतो, पण ह्या पेपरमध्ये मॅथ्स खूप कमी आले. तरी पण जी के आणि करंट अफेअर्सची चांगली तयारी असल्यामुळे मी अठ्ठ्याऐंशीपर्यंत म्हणजे जर बघायला गेलं तर जिल्ह्यात लेखीमध्ये मी तिसरा क्रमांक होतो अठ्ठ्याऐंशी, कारण की नव्वद के नव्वदचा टॉपर होता. तर मी अठ्ठ्याऐंशी मार्क मारून एकशे सव्वीसचे मेरिट करून मी सिलेक्ट झालो. तर तर मित्रांनो, हे सगळं सांगण्यामागचा माझा हेतू एवढाच आहे की जर तुमचं ग्राउंड कमी असेल, तुम्ही अजूनही ग्राउंड करतात आहे, ग्राउंड कमी पडतं आहे, तर खचून न जाता ग्राउंड वाढवाच.
गो.
ग्राउ ग्राउंडमध्ये शेवटपर्यंत प्रयत्न करा, तुम्ही कुठं कमी पडतात आहे, काय कमी पडतात आहे, आणि ग्राउंड वाढवायचा प्रयत्न करा. तरी पण जरा तुमचं ग्राउंड चांगलं असेल आणि तुम्ही भरतीला उतरलात आणि तिथं ग्राउंड तुमचं खराब गेलं किंवा काही कारणाने तुमचे मार्क कमी झाले, काही झाले, तरी एक लक्षात ठेवा की मी जेव्हा ग्राउंडला उतरलो तेव्हा माझे जे मित्र होते, म्हणजे माझ्यासोबत ज्यांनी भरतीचा सराव केला, भरतीला होते, ते माझ्याहून पाच पाच मार्कांनी लीडला होते. तर मी ते कधीच विचार केला नाही की पाच मार्कांनी, आणि शेवटचं जर मेरिट बघितलं तर मी त्यांच्याहून पाच मार्कांनी लीडला होतो, कारण की मी लेखीचा शेवटपर्यंत अभ्यास सोडला नाही. तर तुम्ही एवढंच लक्षात ठेवा की भरती भरती हा क्षेत्र असं आहे की जोपर्यंत शेवटपर्यंत जो टिकेल तो भरती नक्कीच होईल. तर एवढं लक्षात ठेवा की ग्राउंडचे कमी मार्क हे तुमचं शेवटचं मेरिट कधीच डिसाईड करत नाही आणि कोणाच्या ऐकण्यावरून, कोणाच्या सांगण्यावरून की एवढं मेरिट लागेल, हे लागेल, ते न बघता तुम्ही ग्राउंड द्या. ग्राउंडनंतर तुम्ही मेरिटची वाट बघा आणि जोपर्यंत मेरिट लागत नाही तोपर्यंत तयारी सोडू नका आणि शेवटी भरती होईपर्यंत तयारी सोडू नका. तुम्ही नक्कीच भरती व्हाल, तुम्हाला नक्कीच यश भेटेल. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. Best of luck. Jai Hind.
तर मी खूप खूप आभार मानतो दळवी सरांचं की दळवी सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. I hope तुम्हाला थोडंसं समजलं असेल. तरी थोडं थोडक्यात तुम्हाला सांगतो की मित्रांनो, जरी तुमचा ग्राउंड सध्या कमजोर असेल ना, तरी तुम्ही सतत शेवटपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करा. तुम्हाला तुमची प्रॅक्टिस संपवायची नाही. काय होतं माहिती आहे का, आपण निगेटिव्ह विचार करतो आणि निगेटिव्ह विचारांमुळे आपण जे शकतो ते सुद्धा आपण मागे येतो. बरेच लोकांना मी अर्ध्यातून फेल्युअर होताना पाहिलेलं आहे. जसं आपले दळवी सर दळवी सर पण निराश झालेले, परंतु त्यांना मार्गदर्शन मिळालं आणि त्यांनी पुन्हा आपल्याला स्वतःला कव्हर केलं आणि शेवटपर्यंत टिकून राहिले. अठ्ठ्याऐंशी मार्क घेऊन तिसरा टॉप केला आणि बेस्टमध्ये त्यांची निवड झाली. एवढंच सांगणं आहे की तुम्हाला शेवटपर्यंत हार मानायची नाही मित्रांनो. आज तुमचं ग्राउंड बत्तीसचं असेल, चौतीसचं असेल, तर तुम्हाला त्या ग्राउंडमध्ये तुमचं ग्राउंड वाढवायचं आहे, तुम्हाला चाळीसपर्यंत टार्गेट करायचं आणि जे काही येईल मेरिट लागेपर्यंत तुम्हाला तुमची हिंमत सोडायची नाही, स्वतःवरचा विश्वास तोडायचा नाही. आणि मेरिटमध्ये बसलात तर पुढे तर आपल्याला कंटिन्यू करायचं आहे आणि नाही जरी बसलात तरी हरकत नाही. तुम्ही एकूण पाच फॉर्म भरलेले आहे, इथे नाही बेस्ट झालं पुढे बेस्ट करा. पाचीमध्ये तुम्हाला बेस्ट ऑफ बेस्ट देऊन तुम्हाला कुठेतरी यंदा निवड व्हायची आहे, कारण म सुवर्ण संधी आहे. सतरा हजार चारशे एक्केचाळीस पदांची ही भरती आहे. अशी संधी भविष्यात पुन्हा येईल याची शाश्वती कोणी घेऊ शकत नाही. तर मित्रांनो, मी एकच म्हणेन की शेवटपर्यंत हार मानू नका. भले मार्कांचे अपडाऊन्स येतील, तुम्हाला ग्राउंडमध्ये पण कमी पडू शकतात, लेखीमध्ये पण कमी पडू शकतात, पण तुम्हाला स्वतःला थांबवायचं नाही. इथे कमी पडले दुसरीकडे जा, दुसरी कमीकडे दुसरीकडे कमी पडले तिसरीकडे जा, पण शेवटपर्यंत जोपर्यंत ही भरतीची प्रक्रिया पूर्ण होत नाही किंवा तुमचं मेरिटमध्ये नाव येत नाही तोपर्यंत हार मानू नका. पुढच्या वाटचालीसाठी दळवी सरांनी तर तुम्हाला शुभेच्छा दिल्या आहेत, माझ्याकडून पण शुभेच्छा. काही अडचण असल्यास मला संपर्क करा, खाली दिलेल्या नंबरावर मला मेसेज करत जा, आपण त्याच्यावर चर्चा करू. Thank you. Jai Hind.